नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच तीन मेला श्री वेताळबाबा उत्सवानिमित्त भोर येथे वेताळ केसरी हे भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या भोर मैदानाची प्रवेश फी ही हजार रुपये इतकी आकारण्यात आली आहे. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिके एक लाख रुपये, द्वितीय पंच्याहत्तर हजार, तृतीय पंचावन्न हजार, चतुर्थ चव्वेचाळीस हजार, पंचम तेहतीस हजार, सहावं बावीस हजार आणि सातवे अकरा हजार इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान नवलाई मंदिर, रामबाग रोड, भोर येथे पार पडणार आहे. तसेच मित्रांनो, या भोर मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही एस टी सी लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, या भोर मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर देखील शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, मथुर येणार, मग मथुरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरचा पायरा उद्या मांगडे त्यांच्या सप्त हिंदकेसरी सुंदरसोबत शंभर टक्के फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, दुखापतीनंतर मथुर आपल्याला तुफान फॉर्ममध्ये दिसलेला आहे, कारण मथुरने लागोपाठ दोन मैदानामध्ये गुलाल घेतलेला आहे. तर मित्रांनो, उद्याच्या भोर मैदानामध्ये मथुर गुलालाची हॅट्रिक करेल का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.